असं म्हणून त्यांनी त्यांच्या पायावर डोकं ठेवलं. तर त्यांना काहीतरी वेगळेपणा जाणवला म्हणून त्यांनी असं वरती पाहिलं तर गोपाळदास महंतांच्या जागी त्यांना रामपंचायतनाचं दर्शन झालं. राम, लक्ष्मण, सीता, भरत, शत्रुघ्न आणि हनुमंत हे रामपंचायतन त्यांना अपूर्व तेजामध्ये झळकताना दिसलं. तो भास नव्हता, ती खरोखर घडलेली कृती होती. आणि ह्या दर्शनाने त्यांच्या चित्तवृत्तीमध्ये तिथेच पालट झाला. मग अशा वेळेला माणसं म्हणतात, चला त्यांना दर्शन झालं, आम्हाला पण होऊन जाऊ द्या की एकदा दर्शन. तेव्हा अशा लोकांसाठी गजानन महाराज असं म्हणायचे नेहमी, अरे दर्शन ही वस्तू काय बाजारात विकत मिळते काय? का तू रुपये पैसे देऊन ती खरेदी करू शकतोस? ही वस्तू बाजारात न मिळणारी आहे, ही न मागता मिळणारी वस्तू आहे. पण ती जर तुझ्या प्रारब्धात नसेल तर त्याची चुणूक सुद्धा तुला कधी लागणार नाही किंवा त्याच्या बाबतीत तुझ्या डोक्यामध्ये विचारही येणार नाही. इथे एक आणखीन संदर्भ सांगावा असं वाटतो की केदारनाथच्या दर्शनाला जातात लोक चारधाम यात्रेमध्ये. तर अशी आख्यायिका आहे त्याच्यामध्ये की केदारनाथाच्या दर्शनाला गेल्यानंतर तिथं काय मागावं हो? प्रापंचिक सुख मागावीत, पैसा मागावा का आणखीन काय मागावं, का स्वास्थ्य मागावं का आरोग्य मागावं? हे मागितलं त्यातलं काहीतरी मिळेलही, कारण ते शेवटी ज्योतिर्लिंग आहे आणि प्रत्यक्ष शिवाचा तिथं वास आहे. पण मागायचं काय तिथे जाऊन? तर शिवानीच प्रत्यक्ष सांगितलेलं आहे की इथे येऊन जो मोक्ष मागेल किंवा मृत्यू आणि जन्माच्या चक्रातनं सोडवा असं मागेल त्याची मनोकामना निश्चितच पुरी होईल. पण त्याच्यावरती सुद्धा मायेचं, प्रकृतीचं इतकं गारूड असतं की अगदी खरी तुम्ही ही हकीकत ऐकून ठरवून निघालात किंवा चार धामला गेल्यानंतर केदारनाथाच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला हे मागणं मागायचंय, पण जे तर ते जर तुमच्या ह्या जन्मातल्या प्रारब्धात नसेल किंवा त्या पद्धतीने तुमचे पुढच्या जन्मांचा प्रवास होणार नसेल तर त्या गाभाऱ्यात गेल्यानंतर तुमच्या स्मृतीवरती पडदा पडतो आणि तुम्ही मोक्ष मागतच नाही. तुम्ही भलतंच काहीतरी मागता किंवा काही मागत नाही. तिथे जे काही व्यापार चाललेला आहे, तिथे त्या पुजाऱ्यांची जी काही बजबजपुरी माजलेली आहे, तर त्याचकडे तुमचं लक्ष जातं. केदारनाथाकडे किती लक्ष जातं हा संशोधनाचा विषय आहे. मग उपचार म्हणून केदारनाथाला ने अर्पण करायला तुम्ही काय जे नेलेलं आहे ते सगळं करता, बाहेर येता, आणि नंतर कधीतरी ते केदारनाथाची ती सगळी घाटी उतरून जेव्हा तुम्ही खाली येता तेव्हा आठवतं, अरे मोक्ष मागायचं राहिला की, जन्म मृत्यू जन्माच्या चक्रातनं सोडव म्हणायचं राहिलं की, अहो पडदा पाडलेला होता तुमच्या चित्तवृत्तींवरती, मायेच्या अवगुंठनात तुम्हाला त्यावेळेला गुंडाळून टाकलं होतं, कशी आठवण होईल? म्हणजेच तुम्ही इथे ठरवा मनाशी, नाही तर ठरवू नका. न ठरवता गेलात तर कदाचित चटकन तोंडात येईल की परमेश्वरा मला मोक्ष प्रदान कर. हे केदारनाथाच्या बाबतीत आहे. तसंच इथे महाराज म्हणतात, गजानन महाराज, की अरे दर्शन ही वस्तू बाजारात मिळते का? आणि ती मिळाल्यानंतर त्याच्याकडे काय मागावं? हे एवढं तेजो दर्शन झाल्यानंतर त्या तेजाकडे काय मागावं हेही जर तुम्हाला समजत नसेल तर ह्या मनुष्य जन्माचा उपयोग तरी काय? प्रारब्धात होतं म्हणून दर्शन मिळालं, पण काय मागायचं हे जर सुचलं नाही तर उपयोगच नाही ना काही. म्हणजेच वेळ आलेली असली तरी सुद्धा वेळ टाळली जाते आपल्याच कृत्याने, कारण संचित प्रारब्ध क्रियमाण ह्या गोष्टी फार तिथं प्रबळ ठरतात म्हणून. तर ह्या दोघांना जेव्हा दर्शन झालं, वासुदेवराव थत्ते आणि त्यांच्या पत्नींना, तर मध्ये थोडं विषयांतर झालं, ठीक आहे, ते विषयाला धरू नये म्हणून आपण बोललो ही गोष्ट, की ते दर्शन झाल्यानंतर ते दोघं जण तसेच वाकलेले त्यांच्या पायला पाव पावलांवरती. त्यावेळेला त्यांच्या पाठीवरती दोघांच्या जणू काही नगारा वाजवावा अशा पद्धतीने गोपाळदास महंतांनी बुक्के मारायला सुरुवात केली आणि गोपाळदास त्यांना म्हणाले, साथ देते क्या? आता हा एवढा खणखणीत सवाल ऐकला, साथ देते क्या? त्यावेळेला ते दोघंही म्हणाले की आपली कृपा होईल तर का साथ देणार नाही? तेव्हा महंतांनी माधवनाथांकडे वळून अतिशय प्रसन्नपणे हास्य केलं आणि त्यांना कडकडून मिठी मारली आणि त्यांनी वासुदेवराव थत्ते आणि त्यांच्या पत्नीकडे बोट दाखवून माधवरावांना माधवराव माधवनाथ महाराजांना ते एवढंच म्हणाले की अंदर के अंदर ही रह जाएगा. आता ह्या वाक्याचा अर्थ काय त्या दोघांच्या बाबतीत, आणि ते त्यांनी माधवनाथ महाराजांना का सांगितलं? तर ह्याच्यामध्ये एवढं लक्षात येतं की अंदर के अंदर ही रह जाएगा म्हणजे जे काही दर्शन वस्तू मनामध्ये ठसवली, जे दर्शन ठसवले, त्याच्यानंतर साथ रहेगा क्या हे विचारून खुंटा हलवून बळकट केलंय. मग अंदर के अंदर ही रह जाएगा म्हणजेच काय, हे आतल्या आत ह्याच जन्मात मिटून जातील असा त्याचा अर्थ काढता येतो. याच्या पलीकडे आपण काही त्याचा अर्थ शोधू शकत नाही, अर्थ लावू शकत नाही.
आता तात्यासाहेब वानवळ्यांचं नाव होतं सदाशिव रंगनाथ वानवळे. त्यांची गोपाळदासांवरती श्रद्धा होतीच, आपण बघितलं, पण ते माधवनाथांवरती विशेष श्रद्धा होती. नाशिक येथे ते कुठे कुठे जात असत, पण परत एक नाशिकला आले असता, म्हणजे नाशिकला त्यांचं घर होत होतं. ते नाशिकला जेव्हा जेव्हा परत येत तेव्हा ते रात्रीच्या वेळेला मृगाजीन खाकेला मारत आणि कंदील हातात घेऊन गोपाळदास महंतांकडे काळ्या रामाच्या मंदिरामध्ये जात असत. रात्रभर ते तिथे त्या मृगाजिनावरती गोपाळदासांच्या समोर बसून राहत. त्यावेळेला गोपाळदास महंत त्यांना असं म्हणत की अरे तू तो आता है, लेकिन हमारे भाई वास लेकिन हमारा भाई तुम्हारे वास्ते जल्दी आता है. आता हे दहा पंधरा वेळा त्यांनी ऐकलं. बऱ्याच वेळा ते रात्री जात असत की हमारा भाई तुम्हारे वास्ते जल्दी आता है. त्यांना त्याचं काही अर्थ लागेना. पण ज्या वेळेला गोपाळदास महंतांची कृपा झाली, कृपादृष्टी झाली, तेव्हा एका क्षणात वानवळ्यांना कळलं की हमारा भाई तुम्हारे वास्ते जल्दी आता है, म्हणजे तू जेव्हा मृगाजीन आणि कंदील हातात घेऊन माझ्याकडे येतोस, तुझ्या आधीच माझा भाऊ म्हणजे माधवनाथ महाराज इथे येऊन बसलेले असतात, अर्थात सूक्ष्म रूपाने. कारण गुरुतत्व हे वेगळं कुठे नव्हतंच ना आणि नसतंच कधी, म्हणून हे घडतं. <coughs> वानवळे सरकारी नोकरीत होते. एकदा असं झालं की वानवळ्यांच्या खिशामध्ये पन्नास रुपये होते. ते गोपाळदासांनी पन्नास रुपये त्यांच्याही खिशातनं काढून घेतले, जसे कॉन्स्टेबलच्या खिशातनं काढले होते तसे, आणि हे पण धुनीत टाकून दिले. आता वानवळ्यांना प्रश्न पडला, कारण त्यांना कॉन्स्टेबलची कथा काही माहीत नव्हती. त्यांना असा प्रश्न पडला, पन्नास रुपयासारखी गोष्ट यांनी चक्क धुनीत जाळून टाकली. कुठंतरी मनात किंतु आलाच होता की. पण दुसऱ्या दिवशी जेव्हा ते त्यांच्या नोकरीवरती ऑफिसमध्ये गेले, त्यावेळेला त्यांना एक हुकूम हातामध्ये पडला, म्हणजे नोटीस मिळाली त्यांना की उद्यापासून तुम्हाला पन्नास रुपयाची बढती दिलेली आहे, त्या बढतीवरती तुम्हाला यापुढे जे काय तुम्हाला महिन्याचा पगार मिळतो तो त्या वाढीव पगारामध्ये तुम्हाला आता आम्ही ते दिलेलं आहे, पन्नास रुपयाची बढती दिलेली आहे. पन्नास रुपये जाळले, पन्नास रुपयाची बढती दिली. संतांच्या ह्या सगळ्या गोष्टी असतात, ते संत का करतात आणि ते त्यांचं ते जाणो, पण ज्याला ते अनुभवायला येतं ना त्याला मात्र त्याची महती पटल्याशिवाय राहत नाही.
माधवनाथांचा मुक्काम पुन्हा एकदा नाशिकमध्ये होता, तेव्हा वानवळे त्यांना पुन्हा एकदा गोपाळदास महंतांकडे भेटायला गेले. तेव्हा माधवनाथ महाराज पण त्यांना हिंदीमध्ये काय सांगतात की हमारा भाई तुमको सब दे सकता है, लेकिन तुम्हारा काम हमारे तरफ से ही करना चाहिए, ऐसा वो बताता है. ये भाई बडा वस्ताद है, समजले? म्हणजेच माधवनाथ महाराजांची इच्छा होती की वानवळ्यांना गोपाळदास महंतांनी अनुग्रह करावा, पण गोपाळदास महंतांची तशी इच्छा नव्हती. म्हणून माधवनाथ महाराज म्हणतात की हमारा भाई तुमको सब दे सकता है, काय देऊ शकणार नाही, लेकिन तुम्हारा काम हमारे तरफ से ही करना चाहिए, ऐसा वो चाहता है, क्योंकि ये भाई बडा वस्ताद है. तो स्वतःच्या अंगाला फारसं काही चिकटवून घेणार नाही. तो म्हणेल, बाबा तुझं हे पात्र तुझ्याचकडे राहू दे, माझ्या दारात आणून ती भांडी घासायला देऊ नको मला. आणि ह्या पद्धतीने हे सगळं चालायचं. त्यामुळे दुसऱ्याच दिवशी माधवनाथ महाराजांनी त्यांना अनुग्रह दिला. कोणाला? तात्यासाहेब वानवळ्यांना, आणि उपदेश केला. आणि नेहमीप्रमाणे रात्रीच्या वेळी गोपाळदास महंतांकडे जाण्यास सांगितलं. त्यांना पाहिल्यावर गोपाळदास महंत नाचायला लागले आणि म्हणाले, भाई का छोकरा आया रे आया. आता पुनर्जन्म कसा असतो, तो काय फक्त मागचा आणि ह्या जन्मात आला म्हणजे पुनर्जन्म असंही नसतं की गुरुची कृपा झाली, गुरुंनी दीक्षा दिली, गुरुंनी मंत्र दिला, गुरुंनी अनुग्रह केला, खऱ्या गुरूंचं म्हणतोय आपण, बाजारातले रजिस्ट्रेशन मधले मंत्र नाहीत. खऱ्या गुरूंनी म्हणजे हे गोपाळदास महंत, गजानन महाराज, माधवनाथ महाराज यांनी जो अनुग्रह केलेला असतो त्या क्षणापासून पूर्वायुष्य आपोआप संपतं आणि पुनर्जन्म होतो. कारण शेवटी जाताय कोणी तुम कोणाच्या छत्राखाली, तुम्ही गुरुच्या छत्राखाली जाता. गुरुनी स्पर्श केला म्हणजेच तो पुनर्जन्म आहे. आणि याचाच अर्थ असा आहे की आता संचित प्रारब्ध क्रियमाण ह्यातलं काहीही तुमच्याजवळ राहिलेलं नाही, कारण त्या सगळ्याची जबाबदारी आता गुरुंनी घेतलेली आहे. मग आता गोपाळदास महंतांकडे वानवळे कैक वेळा जात होते रात्रीच्या वेळेला. याच्या आधी असं कधीही ते म्हणाले नाहीत, आया रे आया मेरे भाई का छोकरा आया. आता छोकरा का म्हटलं? पुनर्जन्म झालाय ना, माधवनाथ महाराजांनी अनुग्रह दिलाय, उपदेश केलाय, मंत्र सांगितलंय, गुरुपद स्वीकारलंय आणि शिष्यपद देऊ केलंय, म्हणजेच हा पुनर्जन्म आहे. म्हणून तिथे छोकरा हा शब्द त्या वानवळ्यांसाठी गोपाळदास महंतांनी वापरलेला.
आता वानवळ्यांचं असं एक वृत्ती होती, ते फारसं दुसऱ्या कोणाला मानतच नसत. मग ते साधू असतील, हे साधू असतील, मला काय त्याचं, मी कोणाला मानतो माधवनाथ महाराजांना आणि गोपाळदास महंतांना, ह्याच्या पलीकडे मला काही सांगू नका. तर त्यांची वृत्ती जेव्हा अशी उत्तरोत्तर वाढत गेली की नाही बाबा मला कोणाचं काही सांगायचं नाही, मग मला गजानन महाराजांबद्दल पण काही सांगू नका, ही जेव्हा वृत्ती त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली तेव्हा माधवनाथ महाराजांना वाटलं की ह्यांना फटकारलं पाहिजे आता, की अरे तुला गुरुतत्वाचं एवढा बोध करून सुद्धा तुला अजूनही फरक करा असा करावा असा वाटतो, म्हणजेच कुठेतरी काहीतरी न्यून आहे, ते पण काढलं पाहिजे, नाहीतर पुन्हा संचित प्रारब्ध क्रियमाणाच्या चक्रात तू अडकशील. तेव्हा माधवनाथ महाराजांनी त्यांना असा बोध केला की अरे बाबा, सोनं हे सोनं असतं, सोन्यातनं अनंत प्रकारचे अलंकार घडवले जातात, त्याच्यामध्ये काही अलंकारामध्ये हिरे माणकं मोती नवरत्न जडवली जातात, पण मूळ तत्व काय आहे? सोनं आहे ना. मग इथे सोनं याला जर गुरुतत्व तू मानलंस तर अलंकार वेगवेगळे आहेत, अलंकाराचे रूप वेगवेगळं आहे, म्हणून तो अलंकार हिणकस आणि तो अलंकार चांगला नाही आणि आपल्याच पदरात पडलेले दोन अलंकार हे मात्र पृथ्वी मोलाचे, हे तुझी वृत्ती बरोबर नाही, याचा अर्थ तू गुरुतत्वाला नीटसं ओळखूच शकत नाहीयेस. ह्या भ्रांतीतनं वेळेच बाहेर ये, नाहीतर काहीतरी गडबड होईल. हे जेव्हा माधवनाथ महाराजांनी सांगितलं तेव्हा त्यांच्या ते सगळा तो फरक एका क्षणात लक्षात आला आणि मग त्यांनी माफी मागितली की नाही बा, मी माझ्या मनात होती ही शंका कुशंका, हा विकल्प माझ्या मनात होता की तुमच्या दोघांशिवाय कोणी गुरुतत्वाला लायक कोणी नाहीच आहे म्हणून, मला नाही कोणाचं काही पटत. ती भ्रांती त्यांची संपली, एका क्षणात आकाश मोकळं झालं त्यांच्या आतलं आणि मग त्यांच्या लख्ख असं लक्षात आलं की अरे बाकीच्या गुरुतत्वामध्ये आविष्कारित झालेली जी संत मंडळी आहेत बाकीची, ती खरोखर या सुवर्णाप्रमाणे या सोन्याप्रमाणेच आहेत. अलंकाराचं स्वरूप वेगळं आहे, अलंकाराची शोभा वेगळी आहे, अलंकाराची झळाळी वेगळी आहे. आपण त्या झळाळीला पारखू शकत नव्हतो म्हणून आपल्या डोक्यामध्ये हा विकल्प होता की हे काय बरोबर नाही, आमचेच गुरु काय ते श्रेष्ठ. गुरुचा अभिमान अवश्य असावा, पण त्याच वेळेला दुसऱ्याला हिणकस मानू नये. गुरुला तर कधीच दुसऱ्या गुरूंना हिणकस मानू नये आणि त्याही पलीकडे सर्वसामान्य माणसांना सुद्धा कधीही हिणकस मानू नये की मला उपदेश मिळाले, माझ्यावर अनुग्रह झालाय, मला गुरुमंत्र मिळाले, मला माझ्या आयुष्यामध्ये सद्गुरू लाभलेत आणि तुम्ही नुसतेच असे रिकाम टेकडे, तुमच्या आयुष्यात ह्याचा कसलाही प्रादुर्भाव सुद्धा झालेला नाहीये, तर तुम्ही काहीतरी फालतू किंवा तुम्ही अगदी कंडम माणसं आहात असंही म्हणण्यात अर्थ नसतो. गुरुतत्वाला तेही आवडत नाही. गुरुतत्व म्हणतो, अरे तू कालपर्यंत असाच होतास, आज तुझा पुनर्जन्म आहे. त्यांचाही पुनर्जन्म कधी ना कधीतरी होईल, कुठल्या तरी जन्मात होईल. त्यांच्यासाठी ज्या सद्गुरूंची योजना आहे ते सद्गुरू त्यांच्या आयुष्यात प्रवेश करतीलच. मग तू स्वतःची त्यांची तुलना करून तुझ्या संचितामध्ये, संचित प्रारब्ध क्रियामानाच्या ह्या सगळ्या चक्रामध्ये आणखीन वाढ कशाला करतो बाबा? ते करत जाऊ नको. सर्वसामान्य माणसाला सुद्धा हीन दीन कधी लेखू नये, अज्ञानी लेखू नये. सर्वसामान्य माणसाला सुद्धा तो बावळटच आहे, तो अतिशहाणा आहे, तो दीड शहाणा आहे, त्याच्यापासून लांब राहा, तो पाताळ यंत्री आहे, तो राजकारणी आहे, कशासाठी? त्याचं त्याला लखलाभ. तुम्हाला कोण लाभलंय? तुम्हाला सद्गुरू लाभलाय की नाही? मग त्याच्याकडे एक दृष्टी लावल्यानंतर तुम्हाला ह्या सगळ्या वर्गीकरणामध्ये अडकण्याची काहीही गरज नाहीये. याचं कारणच असं आहे की त्यावेळेला तुम्ही स्वतःची आणि इतरांची तुलना सतत करत असता, त्यावेळेला अहंकाराचा वृक्ष आतमध्ये तुमच्या नकळत फोफावत असतो. मी म्हणजे कोणतरी विशेष, मी महाराजांच्या जवळ बसलेला, मी महाराजांच्या चरणापाशी बसलेला, महाराज हम गया नहीं जिंदा है असं म्हणतात आणि माझ्याजवळ मात्र कायम राहतात. नाही बाबा, तू हे असल्या भ्रांतीमध्ये अडकू नकोस. जरी ते सत्य असलं तुझ्याबद्दल तरी सुद्धा त्याची तुलना तू इतरांशी करू नकोस. अरे काय, तुम्हाला काहीच सापडत नाही. तुला कधी ते सापडलं? तुझ्या नकळत सापडले. मग तुझ्या नकळत जे सापडले ते घट्ट उराशी बाळगून ठेव ना. तो खजिना आहे ना, तो आतल्या अंतःकरणात, अंतरंगामध्ये कडीकुलपात बंदोबस्त करून ठेव त्याचा. कारण तो तुला खजिना ह्याच जन्मामध्ये किंवा आणखीन पुढच्या जन्मामध्ये त्या मोक्षमुक्तीचा धनी करून देणार आहे, किंवा मृत्यू आणि जन्माच्या चक्रातनं तुला कायमचा सोडवून शिवतत्वात तुम्हाला कायमचा मिसळून टाकणार आहे. कशाला तुलना करायची आणि कसली तुलना करायची? याही पुढे असं जाऊन म्हणावं असं वाटतं की सद्गुरू जेव्हा कृपा करतात तेव्हा ते तुमच्या आतमध्ये जो वकूब निर्माण करतात त्या वकुबाची सुद्धा वेगवेगळी रूपं असतात, वेगवेगळ्या पायऱ्या असतात. कोणाला वाचासिद्धी लागते, कोणाला मंत्रसिद्धी लागते, कोणाला नेत्रसिद्धी लागते की समोर बघितल्या बघितल्या त्यांना कळतं की इथं काय प्रकार चालू आहे. कोणाला नकारात्मकतेला भिडायचं कसं ह्याची आपोआप प्राप्ती होते. आणि त्या नकारात्मकतेला भिडून त्या नकारात्मकतेच्या फेऱ्यामध्ये जी जी मंडळी अडकले त्यांना त्यातून परावृत्त कसं करायचं, त्यांना त्याच्यावरचे तोडगे कसे सांगायचे आणि त्यामधनं त्या मंडळींना बाहेर कसं काढायचं. इथे नकारात्मकता म्हणजे आपण म्हणू की भानामती आहे, करणी आहे, मूठ मारणं आहे, जादूटोणा आहे, अघोरी विद्या आहे. हे सगळं काळकुट्ट जे साम्राज्य पसरलेलं आहे त्या साम्राज्याला हाताशी धरून काही व्यक्ती ज्या उद्योग करत असतात. म्हणजे आपण मागच्या वेळेला म्हटलं की स्वामी समर्थांवरती सुद्धा या विद्येचे प्रयोग करायला लोकांनी मागे पुढे पाहिलं नाही, तर आपली काय कथा आहे. पण आपली काय कथा आहे असं म्हणताना आपल्यामध्ये तो जो दृढ विश्वास असेल की माझा सद्गुरू हे सगळं किटाळ काय आहे, हे अमंगळ आहे, ते माझ्यापर्यंत पोचूच देणार नाही. आणि मग जेव्हा सद्गुरू हे सगळं जाणण्याचा वकूब तुमच्यामध्ये निर्माण करतो त्यावेळेला तुम्हाला लक्षात येतं की कोणीतरी आहे तिथं, आणि कोणीतरी आहे तिथं त्याच्याच बरोबर माझा सद्गुरू पण तिथे आहे, तो हे सगळं थोपवून धरतोय. मग ही जर प्रबळ इच्छा किंवा प्रबळ भावना मनामध्ये असेल तरच हे तुमचं काम होईल. म्हणजेच तुमचा पुनर्जन्म ह्या पद्धतीने झाल्यानंतर तुमच्या वकुबामध्ये काय काय पेरायचं हे सद्गुरूच्या इच्छेवर अवलंबून असतं. कोणाला काहीच देत नाहीत सद्गुरू, त्यांना फक्त स्वतःच्या जवळ ठेवतात. त्यांच्या मनामध्ये कधी कधी कल्पना येतात अशा की अरे बाबा यांना फार कळतं, मला यातलं काहीच कळत नाही. सद्गुरू म्हणतात तुला नाही कळत तेच बरं आहे, कारण तुझ्यासाठी ते प्रारब्धामध्ये तुझ्या नाहीये. तुझ्या प्रारब्धामध्ये एवढंच आहे की तू कायमचा माझा झालेला आहेस आणि अंतिम मी तुला माझ्यात मिसळून टाकणार आहे. मग प्रत्येक ठिकाणी असं दिसतं की एखादा सत्संग करणारा माणूस असला की त्याच्या आजूबाजूला लोक येतात आणि त्याला म्हणतात अहो आमचं प्रमोशन होत नाही, आमच्या मुलाचं लग्न होत नाही, आमचा मुलगा नीट वागत नाही, किंवा आमच्या घराण्याला कोणी वारसच नाही, आम्हाला दोन तीन मुलीच आहेत, आमचा जावई नीट वागत नाही, आमच्या मुलीला त्रास आहे, किंवा आमचे पैसे अडकलेत ते कधी मिळणार. अनंत प्रश्न घेऊन अशा सत्संग करणाऱ्या माणसांपर्यंत लोक येत असतात. त्यांना एक कळत नसतं की हे प्रश्न सोडवणारा हा बाबा नाही किंवा हा बुवा नाही. त्याचं कारण आहे सद्गुरूंनी त्यांच्यावरती ती जबाबदारी दिलीच नाहीये की लोकांचे प्रश्न तू सोडवत बस म्हणून. आणि त्याच्याही पलीकडे सद्गुरू असं म्हणतात की तुझ्याकडनं तुझ्या करवी मी कोणताही चमत्कार घडवणार नाही. असं असं केलं आणि उदी हातातनं आली, असं मूठ उघडली आणि हातामधनं रुद्राक्षांची माळ आली किंवा रुद्राक्ष आला. ह्या गोष्टी कोणाच्या प्रारब्धात ठेवायच्या हे सुद्धा सद्गुरूंचं सगळी समीकरणं पक्की ठरलेली असतात.